आदेश. रामकृष्ण हरिमाऊली. आज गुरुमाऊलींच्या आदेशाने आपण जी ग्रेट थॉट सेवा देतो ती आज नाथ उपासकांना, माझ्यासकट सगळ्यांनाही आदरणीय सिद्धीताई मोरे आज आपल्याला त्याचं प्रशिक्षण देत आहेत आणि आपण सगळेच जण माझ्या समवेत हे प्रशिक्षण ऐकून आपण सगळ्यांनीच आपल्या घरी याची प्रॅक्टिस करूया आणि ग्रेट थॉट सेवामध्ये आपणही सगळ्यांनी सहभाग घेऊया. आदेश माऊली.
करून आपला एक ॲप आहे, तर तो आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचा आणि डाउनलोड झाल्यानंतर आपण त्याच्यावरती गुगलच्या आपल्या ईमेल आयडीने लॉग इन करायचं. त्यानंतर आपण काय करायचं, त्याच्यामध्ये इंस्टाग्रामचं स्क्वेअर शेपचं टेम्पलेट आपण हे करायचं, यूज करायला घ्यायचं. आपल्या सगळ्यांकडे आहे, ज्यांना अजून आपण पुढे सांगू त्यांना आपण हे टेम्पलेट शेअर करू किंवा त्यांना आपण सांगू की आपण कसं घेऊ शकतो ते ॲपमध्ये. त्यानंतर आपण काय करायचं, ते टेम्पलेट घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बॅकग्राऊंड सेट करायचं. बॅकग्राऊंड कसं घ्यायचं की जो आपला व्ह्युअर आहे, जो बघणार, जो कोट वाचणार, त्याला वाचावासा वाटला पाहिजे, सुंदर पण असायला पाहिजे, जास्त ब्राईट नसला पाहिजे. त्याच्यावरती आपला फॉन्ट जो आहे, जे आपण त्याच्यावरती लिहितो ते उठून दिसला पाहिजे. मग फॉन्ट जो असतो तो आपण डार्क कलरमध्ये घ्यायचा आणि बॅकग्राऊंड थोडं लाईट कलरमध्ये घ्यायचं. सो that त्याच्यावरती गुरुजींचा फोटोसुद्धा उठून दिसला पाहिजे, आपण जे बाजूला रेफरन्स इमेज लावणार तो पण उठून दिसला पाहिजे आणि आपला फॉन्ट उठून दिसला पाहिजे. कलर्स आपण नीट बघून घेतले पाहिजेत. त्याच्यावरती बाजूला आपण स्टिकर्स यूज करतो जे कॅनवामध्ये ऑलरेडी असतात आणि आपल्याला त्याशिवाय दुसरे हवे असतील तर आपण ते गुगलवरून डाउनलोड करून त्याचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करून.
आदेश. आज आदरणीय आपल्या सिद्धीताई मोरे यांनी आपला अमूल्य वेळ आम्हाला दिला आणि हे आपलं ग्रेट थॉट्स आहेत जे ते शिकवण्याची खूप चांगली आम्हाला त्यांनी प्रेझेंटेशन खूप छान दिलं. आपल्या सगळ्या लहान नाथ उपासकांनाही ते छान समजलेलं आहे. आम्ही अशीच त्याची प्रॅक्टिस करू आणि काही जर आम्हाला अडत असेल तर ताईंशी कॉन्टॅक्ट करून ते आम्हाला नक्की त्याबद्दल मार्गदर्शन करतील. तर आज संपूर्ण आश्रम परिवाराकडून मी ताईचे आभार मानते. ओम नमोनाथ गुरुजी. आदेश, आदेश, आदेश. आदेश. आज आदरणीय आपल्या करले काकी, करले काका आणि दीपाताई आणि यांचा संपूर्ण परिवार आज आपला प्रत्येक म्हणजे कुठलाही आश्रमाचा इव्हेंट असेल तर जसा त्यांना मेसेज जाणार तसं त्यांची वास्तू आपल्याला उपलब्ध करून देतात. आजही त्यांनी अगदी मी माझा फोन गेल्या गेल्या 5 मिनिटाच्या आत सगळी तयारी करून आपल्याला हा म्हणजे त्यांची वास्तू यूज करण्यासाठी दिली आणि त्यामुळेच आजचा हा आपण प्रशिक्षण वर्ग घेऊ शकलो. तर त्यासाठी संपूर्ण नाथ परिवाराकडून मी काका, काकी आणि परिवाराचे धन्यवाद बोलते. अशीच तुमची आम्हाला साथ लाभू दे. ओम नमोनाथ गुरुजी. आदेश.